आणि कोकणामध्ये ठाकरे गटाला गळती लागल्याचं पाहायला मिळतंय. राजन साळवींच्या पक्षप्रवेशाच्या धक्क्यातून सावरत नाही तोपर्यंत आता आणखी एक धक्का ठाकरेंना बसलाय. दापोली नगरपंचायतीमध्ये ठाकरे गटाला खिंडार पडले. ठाकरेंचे पाच नगरसेवक उद्या शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. याच संदर्भात या नगरसेवकांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
दापोली नगरपंचायतीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का बसलेला आहे, कारण या शिवसेना उबाठाच्या पाच नगरसेवकांनी वेगळा गट स्थापन करून शिंदेंच्या शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या वेगळ्या गटाचं पत्र देखील त्यांनी आज जिल्हा प्रशासनाला दिलेलं आहे. नेमका त्यांनी हा निर्णय का घेतला या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी हे सर्व नगरसेवक आहेत. काय सांगाल नेमकं, काही वर्षांपूर्वी तुम्ही म्हणजे ज्यावेळी निवडणुका झाल्या त्यावेळी राष्ट्रवादीतून निवडून आलात, त्यानंतर उबाठामध्ये गेलात आणि आता पुन्हा एकदा शिंदे गट शिंदेच्या शिवसेनेत जाता, का नेमकं असं करावं लागतं, काय सांगाल?
आम्ही निव्वळ आमच्या वार्डातनं जे निवडून आलो ते एक विकासाचं ध्यास घेऊन किंवा आमची जी काय वार्डाची कामं आहेत ती कामं होण्यासाठी आम्ही निवडून आलो होतो. परंतु पहिली तिन्ही वर्ष आमची अशी गेली की काही विकासाची कामं होत नव्हती. त्याच वेळेला नामदार योगेश दादा कदम यांच्या माध्यमातून जी काही दापोलीत कामं होत होती ती प्रचंड प्रमाणात होत होती. आमच्या आम्ही आमचे जे मत नगरसेवक नव्हते त्या व्यतिरिक्त दादांजवळ असणाऱ्या नगरसेवकांची जी कामं होत होती ती चांगल्या प्रकारे होत होती. या सर्वाचा विचार करूनच आम्ही निव्वळ शिवसेना या गटात प्रवेश करण्याचं ठरवलं.
सुरुवातीला तुम्ही राष्ट्रवादीतून निवडून आलेला होतात आणि त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात गेलात, तो घटनाक्रम नेमका काय सांगाल?
आम्ही सुरुवातीला राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हावर आठ जण निवडून आलो आणि आम्ही पूर्णपणे सत्ता आमची होती नगरपा नगरपंचायतीत. परंतु राज्यात सत्ता ही विरोधका विरोधी पक्षाची असल्यामुळं आमची तशी कामं होत नव्हती. आमची बरीचशी कामं खोळंबली होती. त्यानंतर मग आम्ही निर्णय घेतला की रा निवडणुकीच्या तोंडावर की अशी वातावरण होतं की यू बी टी आणि काँग्रेस यांची सत्ता येऊ शकते आणि आम्हाला तसं सांगितलं गेलं. त्यामुळे इकडं प्रवेश केला तर तुमचा फायदा होईल, तुमचे फायदा म्हणजे विकासाच्या दृष्टीने तुमची कामं होतील.
पाच नगरसेवक हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सोडचिठ्ठी देत आता पुन्हा ते शिंदेच्या शिवसेनेत जाणार आहेत, त्यामुळे ठाकरेंना या ठिकाणी मोठा धक्का मानला जातोय. आणि हे सर्व पाच नगरसेवक जे आहेत ते उद्या योगेश राज्यमंत्री योगेश कदम यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रवेश करणार असल्याचं या नगरसेवकांनी सांगितलेलं आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.